ग्रामपंचायत निवडणुकीचे निकाल हाती येत आहेत आणि थोड्याच वेळात चित्र सगळं स्पष्ट होईल. या संदर्भात आपण अधिक बोलूयात. शिवसेनेचे नेते आणि मंत्री uday samant आपल्या सोबत जोडले गेलेत. उदय सामंतजी, खूप स्वागत तुमचं News18 Lokmat मध्ये. शिवसेनेला ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये मिळालेला विजय, महाविकास आघाडीनंच जी काही सरशी केली आहे, आघाडी घेतली आहे, काय एकूणच प्रतिक्रिया या सगळ्या निकालांसंदर्भातली?
मला असं वाटतं की ग्रामपंचायतीच्या निवडणुकांनंतर एक स्पष्ट झालेलं आहे की महाविकास आघाडीचं नेतृत्व जे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब करतायत ते योग्य आहे, याच्यावर शिक्कामोर्तब महाराष्ट्रातल्या जनतेने केलेला आहे. आणि आपण हे देखील बघितलं असेल की शिवसेनेचा ग्रामपंचायतीतल्या विजयाचा क्रम हा पहिला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामपंचायतीच्या निवडणुका शिवसेनेनं जिंकलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, कोकण हा कायमस्वरूपी शिवसेनेचा बालेकिल्ला राहिला आहे. मी जर माझ्याच मतदारसंघाचं जर उदाहरण द्यायचं असेल तर माझ्या मतदारसंघामध्ये 63 ग्रामपंचायतीच्या निवडणूक होता आणि त्याच्यापैकी जवळजवळ 54 ते 55 ठिकाणी शिवसेनेच्या पॅनलनं विजय मिळवलेला आहे. तीच परिस्थिती रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. जवळजवळ 450 ग्रामपंचायतीच्या निवडणुका असताना किमान 350पेक्षा जास्त ग्रामपंचायतीवर शिवसेनेप्रणित आघाडीचं अस्तित्व निर्माण झालं आहे. काही लोक म्हणतात की सिंधुदुर्ग हा काही लोकांचा बालेकिल्ला आहे, पण तिथं देखील पूर्वीपेक्षा आम्ही मुसंडी मारलेली आहे. आणि मला असं वाटतं की पूर्वीपासूनच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांना मानणारा हा पूर्ण कोकणपट्टा आहे आणि त्याचीच प्रचिती पुन्हा एकदा कोकणात शिवसैनिकांनी आणून दिलेली आहे. अनेक ठिकाणी शिवसेनेच्या ग्रामपंचायती निवडून आल्यात आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं वातावरण जर आपण बघितलं तर शिवसेना मोठ्या डौलदार पद्धतीनं या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये वाटचाल करते.
जी uday samant आपल्या सोबत बोलण्यासाठी भाजपचे नेते गिरीश महाजन सुद्धा आहेत, जोडले गेलेत. गिरीश महाजनजी, स्वागत तुमचं News18 Lokmat मध्ये. भाजपनं सुद्धा मुसंडी मारलेली आहे या ग्रामपंचायत निवडणुकींमध्ये. तर आता uday samant म्हणाले की शिवसेनेनं गेल्या अनेक दिवसांपासून म्हणजे काही बालेकिल्ले जे कायम राखलेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी मिळवलेला विजय, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
नाही, आपण बघताय सकाळपासून ग्रामपंचायत निकाल सुरू आहेत आणि भारतीय जनता पक्ष हा नंबर 1 वर आहे. कुणाला काही म्हणू द्या, किती सांगू द्या, आणि संध्याकाळपर्यंत ज्यावेळेला आपल्याला निकाल येईल, आपण बघाल चित्र, त्यावेळेला अतिशय वेगळं चित्र आपल्या समोर येईल. भारतीय जनता पक्ष नंबर 1 वरच आहे. आपण कोकणाचंही म्हटलं तर कोकणातही अनेक परंपरागत शिवसेनेकडे असलेल्या ग्रामपंचायती या आता भाजपकडे आलेल्या आहेत. उत्तर महाराष्ट्रात असेल, विदर्भामध्ये असेल, पश्चिम महाराष्ट्रात असेल, एक चांगली मुसंडी भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी मारलेली आहे. निश्चित आम्ही विरोधात आहोत. सगळं सरकार एकीकडे आहे, सगळे पक्षाचे मंत्री एकीकडे आहेत, पण तो असं असताना सुद्धा सर्वात मोठा पक्ष कुठला असेल ग्रामपंचायत जिंकणारा तर तो भारतीय जनता पक्ष या ठिकाणी या राज्यामध्ये राहणार आहे. आणि नुसतं असं मोठा नाही तर चांगल्या संख्येमध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या आम्ही आता जिंकत आहोत आणि जिंकणार आहोत.
जी uday samant ऐकलं तुम्ही, गिरीश महाजन म्हणतायत ग्रामपंचायत निवडणुकीत नंबर 1 चा पक्ष भाजप आहे, मान्य आहे?
नाही, मला असं याच्यामध्ये वाटतं की ग्रामपंचायत ही काय पक्षाच्या चिन्हावर लढवली जात नाही. त्याच्यामुळं मी दावा केल्यानंतर महाजन साहेब दावा करतील, ते केल्यानंतर मी दावा करेन, हा सगळा संध्याकाळपर्यंत असा विषय चालूच राहणार आहे. परंतु त्याने जो एक महत्त्वाचा मुद्दा सांगितला की ग्रामपंचायतीच्या निवडणुकांचे निकाल हे संध्याकाळी सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र स्पष्ट करतील, याच्याशी मी सहमत आहे. परंतु ठीक आहे, काही ठिकाणी ग्रामपंचायतीमध्ये हार जीत ही होत असते, परंतु मागच्या वर्षीच्या ग्रामपंचायतीच्या मागच्या काळातल्या जर आपण ग्रामपंचायतीच्या निवडणुका बघितल्या तर त्याच्यापेक्षा जास्त भरभरून यश हे शिवसेनेला आणि विशेषतः महाविकास आघाडीला नक्कीच मिळालेलं आहे. आणि आकडेवारी जरी आपण बघितली, काही ठिकाणी आकडेवारी देखील दाखवली जाते, त्याच्यामध्ये महाविकास आघाडी म्हणून जर तिन्ही पक्षांची आपण एकत्र बेरीज केली तर ती मला असं वाटतं की दुप्पट तिपटीनं पुढं जाते. आणि म्हणून आशा ठेवायला काय हरकत नाही, प्रत्येकाला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. मी तर या माध्यमातून महाजन साहेबांचं अभिनंदन देखील करतो की त्यांनी त्यांच्याकडच्या ग्रामपंचायती जिंकल्या आहेत. पण जसं मी मनाचा मोठेपणा दाखवून त्यांचं देखील कौतुक करतो, तसं त्यांनी कोकणामध्ये आम्ही जास्तीत जास्त ज्या ग्रामपंचायती जिंकल्या आहेत ते देखील मान्य केलं पाहिजे. म्हणून मला एकच याच्यामधनं सांगायचं आहे की ठीक आहे, संध्याकाळी 4, 4:30, 5 वाजेपर्यंत ग्रामपंचायतीच्या निकालांचं चित्र स्पष्ट होईल आणि मी खात्रीला एक सांगतो की एक नंबरचा पक्ष हा शिवसेना राहील.
जी महाजनजी, uday samant म्हणतायत की तीनही पक्षांची जर गोळाबेरीज शेवटी केली तर मग मात्र महाविकास आघाडीच पुढे असेल.
नाही, खरं आहे, मी याला नाकारत नाहीये. उदयजी जे म्हणतायत की तिन्ही पक्षाची बेरीज केली तर थोडाफार फरक निश्चित राहणार आहे, पण शेवटी तुम्ही तिन्ही पक्ष एकत्रित राहणार आहात. तुम्ही महाविकास आघाडी म्हणून तुम्ही जर टोटल केली, बेरीज केली तर त्याच्यामध्ये तुम्ही पुढे राहाल. मी असं म्हणणार नाही की भाजप तुमच्याही तिघांच्या पुढे जाईल, परंतु आज भारतीय जनता पक्ष स्वतःच्या बळावर आम्ही लढतो आहोत, आम्ही स्वबळावर लढतो आहोत. भारतीय जनता पक्ष एकटा या ठिकाणी लढतोय. तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी लढले पण तुम्ही आपसापसामध्येच लढलेला आहात, तुम्ही काही एकंदरीत फारसे करून लढले नाहीत. काही ठिकाणी झालेत, काही ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आपण लढलेला आहात. पण हा एकंदरीत जर आकडा आपण घेतला, आपण प्रत्येक पक्षाचं बलाबल जर आपण बघितलं तर भारतीय जनता पक्ष मोठ्या संख्येमध्ये पुढे येणार आहे. आपण म्हणता कोकणामध्ये असेल, आपल्या मतदारसंघात आपण सांगतायत, मला माहित नव्हतं, मी दिवसभर सगळे आता सत्कार स्वागत करतोय, वेळच मला मिळाला नाही दूरदर्शन बघायलाही, पण असेल आपल्या मतदारसंघामध्ये आपण पुढे असाल आणि साहजिक आहे, मंत्री आहात, पालकमंत्री आहात, स्थानिक आपापले आमदार आहेत, ते सत्ताधारी पक्षातले आहेत, त्यामुळे त्यांचं थोडं वर्चस्व त्या ठिकाणी अधिक असतं. या बाबतीत कुणाच्या मनामध्ये दुमत नाही, मी असं म्हणणार नाही, आपले अभिनंदन मी करतो. परंतु सार्वत्रिक आपण सत्तेमध्ये असताना सुद्धा भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीने लढतो आहे, की ज्या पद्धतीने आम्ही आता वर्चस्व ग्रामपंचायत आमचं येतं आहे, हे निश्चित अभिनंदनीयच आहे. आणि याची संख्या मी आपल्याला सांगेल की संध्याकाळी ज्यावेळेला आपण सगळा हिशोब होईल, सगळा आकडे येतील, त्यावेळेला खूप चांगल्या संख्येमध्ये, सायदेबल संख्येमध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व या ग्रामपंचायतींवर निश्चित राहील.
जी उदय सामंतजी, एक मुद्दा गिरीश महाजन यांच्या बोलण्यातला तो म्हणजे आम्ही एकटं लढलोय आणि हा विजय मिळवलाय, त्यामुळे एक प्रकारे ते महाविकास आघाडीला टोला लगावतायत, सांगतायत की आम्ही एकटं आहोत, त्यामुळे हा विजय आमचा एकट्याच आहे.
नाही, याच्यामध्ये एक वस्तुस्थिती अशी आहे की शिवसेना पुरस्कृत पॅनल देखील जी लढलेली आहे ती एकटीच लढलेली आहे. मी आपल्याला सांगितलं की शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेस यांची पॅनलची विजयी बेरीज जर आपण एकत्र केली तर ती भाजपापेक्षा कितीतरी पुढे जाते. हा माझा त्याच्यामधला मतितार्थ होता. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मगाशी जी एक पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यावर सिंधुदुर्गावर जे भाष्य केलं गेलं, मला ते प्रामाणिकपणानं आपल्याला सांगितलं पाहिजे की सिंधुदुर्गामध्ये नक्कीच आम्ही मागे आहोत, पण मागच्या निवडणुकीला जे आमच्याकडे काहीच ग्रामपंचायती नव्हत्या, म्हणजे उदाहरणार्थ जे काही सांगितलं गेलं की 70 पैकी 60 ग्रामपंचायतीवर आम्ही येऊ आणि 10 ग्रामपंचायती देखील समोरच्यांना मिळणार नाहीत. मी साधं उदाहरण देतो की ज्या मतदारसंघाचा उल्लेख आपण वारंवार करतो त्या कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघामध्ये वैभववाडी तालुक्यामध्ये एकही ग्रामपंचायत ही शिवसेनेच्या पॅनलच्या ताब्यामध्ये नव्हती. तिथं आता 7 ग्रामपंचायतीमध्ये आम्ही विजय संपादन केला, म्हणजे आम्ही पुढे गेलोय. तसं कणकवलीमध्ये 3 पैकी एकही ग्रामपंचायत आमच्याकडे नव्हती, त्याच्यामध्ये 2 ग्रामपंचायती आम्ही जिंकलो, याचा अर्थ आम्ही पुढे गेलोय. तसं वैभववाडी तालुक्यामध्ये देखील 13 ग्रामपंचायतीपैकी एकही ग्रामपंचायत आमच्याकडे नव्हती, तिथं 4 ग्रामपंचायती आल्यात, म्हणजे आम्ही पुढे गेलोय. मी असा दावा केला नाही की तिथं आम्ही भाजपपेक्षा पुढे गेलोय, परंतु जिथं आम्ही नव्हतो तिथं पुढं वाटचाल करणं याचा अर्थ देखील पक्ष वाढणं आहे. आणि म्हणून जे काही सांगितलं जातं की 60 ठिकाणीच फक्त म्हणजे 10 ठिकाणीच आम्ही येऊ, ह्या सगळ्याची जर गोळाबेरीज केली तर आम्ही जवळजवळ 26 ते 30 पर्यंत जातो. आजही सिंधुदुर्गामध्ये आम्ही जास्त ग्रामपंचायती जिंकण्याच्या मार्गावर आहोत, अजूनही निकाल बाकी आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की प्रत्येकजण प्रत्येकाचे दावे हे करू शकतो. मी देखील सांगू शकतो की 13,814 ग्रामपंचायतीवर शिवसेनेचं प्राबल्य आहे, पण शेवटी जे जे त्या त्या ठिकाणी ग्राउंड रियालिटी ओळखतात, ग्राउंड रियालिटी म्हणून बघतात आणि ग्राउंड लेवलला काम करतात, त्यांनाच माहिती असतं की नक्की ती ग्रामपंचायत कोणाच्या पॅनलकडे गेली आणि कोणाच्या पॅनलकडे आली.
जी बिलकुल. उदय सामंतजी आणि गिरीश महाजनजी, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडले गेलेले राहा, कारण एका अगदी छोट्याशा ब्रेकची वेळ झाली आहे. लगेचच परत येतोय. पाहत राहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. ग्रामपंचायत निवडणुकांचे निकाल हाती येतातच आहेत, त्याचे अपडेट घेत राहूच. मात्र सध्या शिवसेनेचे नेते आणि मंत्री उदय सामंत आणि त्याचसोबत भाजपचे नेते गिरीश महाजन आपल्या सोबत आहेत. गिरीश महाजनजी, ज्या वेळेला एकनाथ खडसेंनी आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला, या ग्रामपंचायत निवडणुकीच्या आधी राजकीय उलाढाली खूप झालेल्या आहेत, तर खडसेंच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर या निवडणुकीमध्ये काही त्याचा परिणाम जाणवला का भाजपला?
नाही, मला वाटतं मी सांगितल्यापेक्षा आपणच माहिती घ्या, आपले प्रतिनिधी त्या ठिकाणी आहेत, त्यांना विचारा की याचा काय परिणाम झालेला आहे. मला नाही वाटत कुठलाही परिणाम त्यांच्या गेल्यामुळे इथे भारतीय जनता पक्षावर झालेला आहे. त्यांच्या मतदारसंघात सुद्धा शिवसेना भाजपकडे सोबत लढलाय, काही ठिकाणी जुनी राष्ट्रवादी काँग्रेस भाजप सोबत लढलाय, काय आम्ही स्वतंत्र लढलेलो आहोत. फारसा फरक कुठेही असा त्याचा झालेला दिसत नाही आणि जिल्ह्यात तर अजिबात नाही, जिल्ह्यात तर कुठल्याही तालुक्यामध्ये त्याचा परिणाम झालेला दिसत नाहीये. आणि मी म्हणतो म्हणून नाही तर आपणही माहिती घ्या, आपले सगळे प्रतिनिधी सगळीकडे फिरतायत आज, त्यांच्या माध्यमातून आपण त्यांना विचारा, त्याचा कुठेही परिणाम मला झालेला जाणवत नाही.
बरं, आणि आता ग्रामपंचायत निवडणुकीनंतर आता महापालिका निवडणुका सुद्धा आहेत किंवा येणाऱ्या सगळ्याच पुढच्या निवडणुकात याचा इम्पॅक्ट पुढच्या निवडणुकांवरती दिसेल का?
नाही, कसं आहे, महापालिकेचे विषय वेगळे आहेत, ग्रामपंचायतीचे विषय वेगळे आहेत, प्रत्येकाचे विषय वेगळे असतात. ग्रामपंचायत निवडणूक खरं म्हणजे नात्यागोत्यांची, सामाजिक त्याच्यावर थोडंसं दडपण असतं, अगदी गावातले आजूबाजू शेजारचे वादविवाद जरी त्यांचे सगळे याचे परिणाम याच्यावर होत असतात, हा विषय वेगळा आहे. परंतु आपण बघितलं असेल की महापालिकेमध्ये सुद्धा निर्वाध महाराष्ट्रामध्ये आमचं वर्चस्व मोठ्या महापालिकांवर सगळीकडेच आहे. मुंबई सोडलं, मुंबईमध्ये त्यावेळेला आम्ही बरोबरीतच होतो, पण आता ठीक आहे, आता आम्ही वेगळे आहोत, त्यामुळे वेगळं, पण आम्ही पूर्ण ताकदीने महापालिका लढवणार आहोत आणि या निवडणुकामध्ये आपल्याला सगळे त्याचे परिणाम देतील. त्यावरून पुन्हा लक्षात येईल की राज्यामध्ये झुकतं माप कुणाकडे आहे.
बरं,
आपण आज किती गाजावाजा केला, किती म्हटलं तरी पण या महापालिकेच्या माध्यमातून पुन्हा आपल्याला एक दिसणार आहे की भारतीय जनता पक्ष हा सर्वात मोठा पक्ष राज्यामध्ये आहे. महापालिकेमध्ये सुद्धा जे यश येणार आहे ते आपल्याला निश्चित यावरून आपल्याला एक कळेल की सरकारची कामगिरीवर लोक किती खुश आहेत. काय आपण ठीक आहे, सोशल मीडियातून आपण काहीतरी दाखवतात, कुठे दाखवलं जातंय की किती खुश आहे, किती नाराज आहेत, लोकांना तेवढा वेळ नाहीये, पण थोडेफार मग आपणच सगळं ते दाखवायचं, आपणच मॅनेज करायचं, आपणच करायचं, त्यावर आपण दाखवतात, पाठ ठोकून घेतात. पण तू राज्यामध्ये आज काय चाललंय ते सांगायला बसलं तर खूप वेळ लागेल. आज कुठे शेतकरी, कुठे मराठा आरक्षण, कुठे नोकऱ्या, कुठे सगळे सामान्य माणूस हा किती भरडला जातोय आणि आपण दिलेली गोष्ट कुठेच पूर्ण होत नाहीये, काही पूर्ण होत नाहीये. त्यामुळे याचे सगळे परिणाम आपल्याला पुढच्या ज्या निवडणुका आहेत, मग जिल्हा परिषद आहेत, पंचायत समित्या आहेत, महापालिका लगेच आता 2 महिन्यामध्ये आहेत, 3 महिन्यामध्ये आहेत, त्यावरून आपल्या लक्षात येईल.
उदय सामंतजी, गिरीश महाजनांनी पटापट पटापट अशा बऱ्याच गोष्टी बोलून घेतलेल्या आहेत, काय आहे तुमचं उत्तर?
याबाबत मला एकच सांगायचं आहे की आजची ग्रामपंचायतीची निवडणूक आपण जर बघितली आणि त्याचे निकाल जर बघितले तर एक स्पष्ट आहे की एक वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या सरकारनं जे काम केलेलं आहे त्या महाविकास आघाडीच्या सरकारच्या मागं उभं राहण्याचा निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेने घेतला आहे, हे निकालातनं स्पष्ट झालं आहे. मी मगाशी देखील सांगितलं की दावे प्रतिदावे हे होत राहणार आहेत, परंतु काही ठिकाणी असं सांगितलं जातं की फार मोठ्या पद्धतीनं मुसंडी घेतलेली आहे किंवा अन्य जागा निवडून आलेल्या आहेत. हे प्रत्येकजण प्रत्येकाचं सांगतच राहणार आहे, पण वस्तुस्थिती काय आहे हे देखील समजून घेणं खरोखरच आवश्यक आहे. शेवटी मगाशी जसं मी सांगितलं की रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, हा आमचा पूर्ण तळ कोकण जो आहे तो आत्ता माझ्याकडे जे अपडेट्स आले आहेत सिंधुदुर्गातनं त्या देखील महत्त्वाच्या आहेत. की काल निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असं सांगण्यात आलं होतं की पाच ग्रामपंचायतीवर देखील भगवा फडकणार नाही आणि कदाचित त्या सगळ्या कॅल्क्युलेशनवर काही मंडळींनी सांगितलं असेल की सिंधुदुर्गामध्ये शिवसेनेला ग्रामपंचायती मिळाल्या नाहीत. पण आता माझ्याकडे जे अपडेट्स आहेत ते 26 ते 30 ठिकाणी या शिवसेनेचे सरपंच होणार आहेत अशा पद्धतीची सिंधुदुर्गामध्ये देखील परिस्थिती आहे. आणि म्हणून मी मगाशी जे म्हटलं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून ठीक आहे, मराठा आरक्षणाचा प्रश्न आज सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित असेल, परंतु हा काय महाविकास आघाडीच्या 3 पक्षांनी मिळून कुठं हा निर्माण केलेला पेच प्रसंग नाही आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये म्हणजे जो मराठा आरक्षणाचा उल्लेख आता गिरीश महाजन साहेबांनी केलं, तर माझं तर म्हणणं असं की निवडणुका होत जातील, निवडणुकामध्ये यश अपयश हे आपल्याला मिळतच राहणार आहे, त्याच्यामधली ताकद कोणाची किती आहे ही लोकशाही पद्धतीनं सिद्ध होणार आहे. पण या सगळ्या बाबतीमध्ये आपण जर सांघिकपणानं लढलो तर मला असं वाटतं की ज्या घटकाला न्याय मिळवून द्यायचा आहे त्या घटकाला न्याय देखील मिळवून आपण देऊ शकतो, त्याच्यामध्ये काही राजकारण होणार नाही. आणि आपल्याला एक मला प्रामाणिकपणाने इथं सांगितलं पाहिजे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेब राजकारण विरहित समाजकारण करतात असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही, कारण आजच्या निकालाने हे स्पष्ट झालं.
जी
ग्रामीण भागामध्ये काही लोक सांगतात की शिवसेनेचं प्राबल्य नाही आहे, शहरी भागामध्ये देखील नव्हतं असं सांगितलं, परंतु शहरी भागामध्ये तर शिवसेना आहेच. पण या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीतनं हे सिद्ध झालंय की शिवसेनेनं ग्रामीण भागामध्ये देखील भक्कम पाय रोवलेले आहेत आणि याचं कारण महाविकास आघाडीचं नेतृत्व आदरणीय उद्धव ठाकरे साहेब करतायत.
जी गिरीश महाजन जी, uday samant यांचा रोख हा मघापासून केशव उपाध्ये यांनी थोड्या वेळापूर्वी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यावरती आहे.
नाही, उदयजी ते सांगतीलच, कारण उदयजींना ते सांगावं लागणार आहे, याची कल्पना आपल्याला तुम्हाला मलाही आहे. पण चित्र मी तेच सांगतो की थोडं स्पष्ट होईल ना. आता जे आपणच दाखवतात, आपल्या सगळ्या चॅनलवरून दाखवलं जातंय की नंबर 1 वर कोण आहे, सगळ्यात जास्त पंचायती कोणाच्याकडे आलेल्या आहेत, हे आपणच दाखवतात. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष हा 1 नंबरवरच आहे. चांगली मुसंडी आम्ही त्या ठिकाणी मारलेली आहे. आणि मी पुन्हा पुन्हा ते सांगतोय की थोडं संध्याकाळपर्यंत थांबा, आपल्याला लगेच कळेल की कोण कुठे काय. आपण तिन्ही पक्ष साहजिक आहे. तिन्ही पक्ष म्हटलं तर मग थोडाफार फरक पडणार आहे. मी असं म्हणणार नाही तिन्ही पक्षाच्या पुढे आम्ही जाणार आहोत. मी वस्तुस्थितीला धरूनच बोलतोय या ठिकाणी, मी अवास्तव या ठिकाणी काही बोलणार नाही किंवा काही अशा गोष्टी करणार नाही की आम्ही, पण आम्ही नंबर 1 राहू आणि चांगल्या संख्येमध्ये राहू, सायजेबल संख्येमध्ये आम्ही त्या ठिकाणी राहू, हे मी पुन्हा आपल्याला या ठिकाणी सांगतोय.
बरं बरं, संध्याकाळपर्यंत चित्र स्पष्ट होईल असं तुम्ही म्हणताय, मात्र त्याआधीच पत्रकार परिषदेत 6000 ग्रामपंचायतींमध्ये भाजपचा विजय होणार असा दावा कसा काय केला गेला मग?
आता नाही, निश्चित दावा तर आमचा आहेच. आता तुम्ही बघा हळूहळू, मी तुम्हाला ते सांगतोय, पुढे 6,000 होतील, थोडे कमी जास्त होतील. आपण बघतोय आता सगळे निकालाचे आपण अंदाज ज्या वेळेला वर्तवतो त्यावेळेला आपण बघतोय लोकसभेच्या वेळेला कसं झालं, आम्हाला अपेक्षा नव्हती असे निकाल त्या ठिकाणी लागलेत. आपण बघितलं बिहारच्या विधानसभेच्या वेळेला कसे निकाल लागलेत, आपण तेही बघितलेलं आहे. म्हणजे याच्यामध्ये राजकारणामध्ये काही अनिश्चितता नसते, काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. आणि त्यामुळे आम्ही जी सगळी आता आमची संख्या चाललेली आहे, आमचे सगळं आता समोरचं चित्र आम्हाला जे दिसतंय त्यावरून त्यांनी ते म्हटलंय की आम्ही 6,000 पर्यंत त्या ठिकाणी पोहोचू, 40% 45% आमची संख्या होईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे अजून आता वेळ आहे, संध्याकाळपर्यंत थोडा उशीरही होईल, रात्रही होईल कदाचित, पण तोपर्यंत आपल्याला सगळे निर्णय येतील, त्यावेळेला आपल्याला कळेल की चांगला सायझेबल संख्या ही भारतीय थोडंफार कमी जास्त असेल. मी असं म्हणणार नाही की 6,000 त्यांनी सांगितलं म्हणजे ते एकदम भविष्यवाणीच आहे आणि ते 6,000च्या पुढे जाऊ किंवा 6,000पर्यंत जाऊ, कमी जास्त होईल. परंतु मला वाटतं की चांगली संख्या, अगदी चांगलं बलाबल घेऊन आम्ही या राज्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी आम्हाला चांगलं यश मिळेल.
जी गिरीश महाजनजी, खूप धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर आता शिवसेनेचे नेते आणि मंत्री uday samant आपल्यासोबत आहेतच. महाविकास आघाडीनं जी काही मुसंडी मारली आहे त्याचं रहस्य नेमकं काय?
त्याचं रहस्य मी आपल्याला मगाशी सांगितलं की एक वर्षामध्ये महाविकास आघाडीचं नेतृत्व आदरणीय उद्धव साहेबांनी केलं. अतिशय प्रामाणिकपणानं ते लोकांशी समरस होऊन काम करतायत, लोकांच्या आरोग्याची काळजी घेत आहेत, हे आपण कोविडमध्ये देखील बघितलं. आणि मला असं वाटतं की तिन्ही पक्षाची जी महाविकास आघाडी झालेली आहे त्याच्यामध्ये असलेला समन्वय आणि चांगल्या पद्धतीची होत असणारी विकास कामं हे याचं मला असं वाटतं फलित आहे. आणि एकमेव त्याच्यातलं कारण असं असू शकतं की उद्धव ठाकरे साहेबांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलेला एक वेगळा जो रिस्पेक्ट आहे असं आपण म्हणतो. कारण कायमस्वरूपी काही लोक म्हणत आले की मुख्यमंत्री महोदयांनी कशा पद्धतीनं काम केलं, काय केलं, परंतु आज आम्ही ग्रामीण भागामध्ये काम करतो, मी देखील ग्रामीण भागामधून निवडून येतो, पण आज ग्रामीण भागाच्या प्रत्येक व्यक्तीच्या मनामनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री महोदय आहेत. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी एक वर्षामध्ये केलेलं जे अतिशय उत्कृष्ट काम आहे आणि त्याला मग उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात असतील किंवा सगळीच महाविकास आघाडीची टीम असेल, यांनी जे केलेलं सहकार्य आहे ह्याची प्रचिती ही ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आलेली आहे. कोणीही किती जरी सांगितलं स्वबळावर कोण लढतंय, स्वबळावर कोण लढत नाही, तरी प्रत्येकानं हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे की आम्हीच आमचा जो देखील आकडा आपण दाखवत आहे तो स्वबळावरचाच दाखवत आहे, काँग्रेसचा देखील स्वबळावरचा दाखवत आहे आणि राष्ट्रवादीचा देखील स्वबळावरचा दाखवत आहे.
जी
पण महाविकास आघाडी म्हणून ज्यावेळी आम्ही एकत्र येऊ त्यावेळी आत्ताच आम्ही 1300-1400च्या पुढे गेलेलो आहोत आणि भाजप कुठे आहे हे देखील आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून दावे प्रतिदावे करण्यापेक्षा संध्याकाळी हे खरोखरच चित्र स्पष्ट होणार आहे. आणि मला पूर्ण खात्री आहे की या सगळ्या संध्याकाळच्या निकालानंतर शिवसेनाच महाराष्ट्रातला ग्रामीण भागामधला पाय भक्कम रोवलेला पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल.
जी बिलकुल. आणि शिवसेनेची ग्रामीण भागाशी जोडली गेलेली जी नाळ आहे त्याचं पुन्हा एकदा प्रत्यय आला असं म्हणायला हरकत नाही. खूप धन्यवाद उदय सामंतजी, तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल.
एक अगदी छोटासा ब्रेक इथे घेतोय आणि लगेच परतणार आहोत. पाहत राहा news18 Lokmat.